नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आत्ता मी रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भिसेगाव आपण जर बघितलं तर जय आंबे भवानी मंदिर जे आहे भिसेगावचं, त्याच्याबरोबर समोर आहे मी. आणि ह्या ठिकाणी जे मला काही दिसलं ते आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, दाखवू इच्छितो. तर माझ्यासोबत ही जी व्यक्ती आहे बघा तुम्ही, ही जी व्यक्ती आहे बघा, ह्या व्यक्तीला बिलकुलही दिसत नाही, काहीच दिसत नाही आहे. आणि ह्या व्यक्तीने ह्या ठिकाणी मी त्यांना बघितलं तर ह्या ठिकाणी ते झाडत होते आणि छोटंसं इथं दुकान टाकलेलं आहे घराच्या समोर. म्हणजे आता ती घराची जागा आहे आणि त्या समोर त्यांनी ते दुकान टाकलेलं आहे छोटंसं. त्याच्यामध्ये आता किती त्यांचा व्यवसाय होईल त्याला दुकान बघितल्यानंतर तुम्हाला समजेल. मी पहिले दुकान दाखवतो. ही व्यक्ती आणि हे त्यांचं दुकान. ह्या दुकानामध्ये जर बघाल तुम्ही तर गोळ्या बिस्किट ठेवलेले आहेत, लिटिल हार्ट्स आहेत आणि हे थोडेसे हे बालाजी वेफरचे चिप्स ठेवलेले आहेत. छोटंसं दुकान आहे बघा तुम्ही, थोडंसं स्टेशनरी सामान ठेवलेलं आहे. तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो. स्टेशनरी सामान आहे बघा. इथे आईस्क्रीमचा फ्रीज दिसतोय. फ्रीज चालू आहे का? आईस्क्रीम ठेवताय का?
तो कंपनीने दिलाय तो.
अच्छा, कंपनी दिलाय का? बघा, हे असं सामान स्टेशनरीचं दिलेलं आहे. तर माझी इच्छा अशी आहे की हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि त्या व्यक्तीचा जीवन प्रवास कसा आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये किती अनेक अडचणी आल्या, त्यांच्या जीवनामध्ये किती अडचणी आल्या ह्या तुम्हाला त्याचा संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात येईल. तर काय नाव आपलं?
नमस्कार, माझे नाव अशोक चंद्रेकर सलगरकर, राहणार भिसेगाव कर्जत.
अच्छा, तर मी तुम्हाला या ठिकाणी झाडताना बघितलं दुकानासमोर. तुम्हाला तर डोळ्यांनी दिसत नाही आहे. तुम्हाला कसं काय, तुम्ही कसं काय झाडताय मग?
हो हो. एक अंदाज म्हणजे आपला सगळा कारभार चालू आहे.
अच्छा, आणि मग दुकानात जर कोणी आलं तर त्यांना कसं काय तुम्ही देताय?
त्यांनी दाखवलं की इकडे लेफ्ट साईडला, डाव्या साईडला ही वस्तू आहे, ती साईड आहे, मग ते त्यांना काढून द्यायची आपण.
दुसरं कोणी नाही का बसायला तुमच्या दुकानात?
दुसरं आता मुली वगैरे आहेत, पण ते शाळेत वगैरे जातात ना, त्यामुळे काय सकाळी कोण नसतं दुकानात.
तुम्ही शिकलेत किती?
माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे, BCom 2000ला हो हो.
पूर्ण झालं. आणि मग तुम्हाला डोळ्याने दिसत नाही हे पहिल्यापासून पूर्वीपासून दिसत नाही की कधी झालंय डोळ्यांना न दिसत?
नाही नाही, हे माझं अचानकपणे मला 2015ला माझा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये माझी नजर गेली आणि ऑपरेशन केलं असता जे काही उजेड वगैरे चमकत होता तो सुद्धा तेव्हा ऑपरेशनमध्ये निघून गेला.
अच्छा, तर
आता टोटल ब्लाइंड आहे आता.
मला एक सांगा, पूर्वीचं जीवन आणि आता तुम्ही जगत असलेलं जीवन याच्यामध्ये काय चेंज झालं, परिस्थिती कशी चेंज झाली आणि तुमच्या काय भावना आहेत?
पूर्वी आता माझं शिक्षण वगैरे झालं, त्याच्यानंतर मी MRचा जॉब केला, त्याच्यानंतर मी नंतर बिल्डिंग मटेरियल सप्लायचा धंदा केला. त्याच्यानंतर चांगला प्रवास चालू होता, पण अचानक माझ्या आयुष्यात एक अशी वेळ आली की माझा एक ॲक्सिडेंट निमित्ताला झाला आणि त्याच्यात माझी दृष्टी पूर्णपणे मी गमावून बसलो. त्यानंतर क्षणभर तर असं मला वाटत होतं की मी जगण्यापेक्षा मरून जावं, मेलो असतो तर बरं झालं असतं, परंतु नशिबाने तिथे पण मला साथ दिली नाही. त्याच्यानंतर मी 2 ते 3 वेळा ट्रॅक वगैरेमध्ये पण कोशिश केली जीव देण्याचा, परंतु त्या टायमात ट्रेनसुद्धा तिथे अवेलेबल आली नाही. त्यामुळे काय आहे, शेवटी संघर्ष आता बोललो, आता आपण प्रयत्न करून तर थकलो, आता याच्यापुढे आपण आपला संघर्ष करूयात. मग 2018ला मी नॅब जॉईन केले. नॅबमधून जे काय अंध लोकांसाठी GR वगैरे असतात, अपंगांसाठी जे काही GR असतात ते मी आणले, त्याच्यावरती अभ्यास केला. त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की महाराष्ट्र शासन महसूल खात्याची जागा 100 स्क्वेअर फूट किंवा इतर कुठलीही नगर परिषद हद्दीतली जागा वगैरे आपल्या लोकांसाठी ठेवलेली असते. परंतु त्याच्यासाठी मी प्रयत्न सुरू केला, परंतु मला त्याच्यातसुद्धा अपयशच आलं. मी बऱ्याच वर्ष, 5 वर्ष कंटिन्यू नगर परिषदेकडे अर्ज देत राहिलो, वारंवार त्यांच्याकडे भेटत राहिलो, तरी पण ते लोक एकच सांगायचे की आपल्याकडे नगर परिषद हद्दीत जागा नाही. मग नंतर शेवटी नाईलाज असतो मी 1 जानेवारी 2024ला माझी टपरी मी उभी केली तिथे. त्यावेळेस नगर परिषदेवाल्यांनी लगेच ती टपरी हटवण्याचा हे काढलं, परंतु त्यांनी त्या टायमात माझ्यावरतीच जास्त जोर दिला. आता एक अंध व्यक्ती धंदा करण्यासाठी उभी राहते, सो खर्चाने मी माझा एवढा खर्च करून माझी टपरी वगैरे बांधली होती, परंतु या लोकांनी मला ती काढायला लावली. आणि आमच्यासारख्या एक अंध व्यक्तीने जर का तिथे उभा राहण्याचा प्रयत्न केला तर लगेच आमची टपरी हटवण्यासाठी पाठीमागे लागले. हे चुकीचं आहे.
तरी पण माझं एकच आहे की बाबा आता ही इथे मी टपरी टाकली, पण इथे मला काय पाहिजे तेवढा धंदा होत नाही. दिवसभरात 100 रुपये होणं मुश्किल आहे. आता शेवटी घर खर्च तर चालवणंच आहे, घराची जिम्मेदारी माझ्यावरती आहे, मला काही करून तर घर चालवणंच आहे. आता तरीसुद्धा अशा प्रसंगात असून सुद्धा आता माझ्या पोरींचं शिक्षण वगैरे आता त्यांना पुढे शिकायचं आहे, पण माझ्याकडे पैशाच्या अभावी त्यांच्या शिक्षणात पण खंड पडतोय.
तुमचा व्यवसाय तर 100 रुपये होतोय, बरोबर की नाही?
हो,
100 रुपयेच होतो ना धंदा दिवसभरात?
100 रुपयातून मुद्दल काढली तर मला 20-30 रुपये सुटतात.
अच्छा,
माझी बायको आणि माझे 2 पोरी,
असं 4 जणांचं तुमचं कुटुंब.
कुटुंब आहे.
मुली कितवीला आहेत आता?
एक आता 12वी सायन्सनी पास झाली आणि एक आता 8वीला गेली.
12वी सांग.
परंतु जे आत्ता 32-35 वर्ष व्यवस्थित असून आणि अचानक अंधत्व वगैरे किंवा अपंगत्व आल्यावर ती व्यक्ती जरूर खचून जाते. त्याला सावरण्यासाठी 3-4 वर्ष पण निघून जातात. काही जण त्यातून बाहेर सुद्धा यायला बघत नाही. परंतु आता एक करा, कारण कसं आहे, जीवन हे शेवटी वरच्याच्या हातात आहे, किती ठेवणं आणि किती कधी मारणं. त्यामुळं आता जे जीवन आहे त्याच्याशी संघर्ष करत आपल्याला कुठल्या तरी मार्गे काय मार्ग भेटतोय का त्याचा प्रयत्न करा. आणि सर्व नागरिकांना एवढंच सांगेल की आमच्यासारख्या अंध बांधवांना तरी आज माझा एक हात किंवा पाय जरी नसता तरी मी आज एवढं शिकल्याप्रमाणे कुठे ना कुठे जॉब करून माझा उदरनिर्वाह नक्की चालवला असता. परंतु आज माझ्या शारीरिक दृष्टिकोनातून मी एकदम व्यवस्थित आहे, परंतु माझी नजर गेल्यामुळे आता मी निकामी झालोय. परंतु मी हार नाही मानली. शेवटी इथे नगरपालिकेवाल्यांनी मला एवढा त्रास केला. शेवटी मी आमच्या अलिबागला GSP ग्रामीण शिक्षण प्रशिक्षण संस्थेमध्ये ॲडमिशन घेतलं. तिथे मसाज व ॲक्युप्रेशरची कला अवगत केली आणि आज मी त्या कलेने आज पर पर्सन कोण जे काय खुशीने देतील त्या हिशोबाने पैसे घेऊन त्यांची मसाज, ॲक्युप्रेशरचे सर्व पॉईंट, सगळं नॉलेज त्यांना मी देऊ शकतो. एवढा तरी समाधान आहे की एक वेळ अशी होती की अशोक सलगरकरच्या पुढे अंध व्यक्ती म्हणून लावत होते लोक. आता काही दिवसांनी आता माझी प्रोग्रेस अशी वाढत राहिली ना तर लोक खरंच म्हणतील की तो एक मसाज थेरपिस्ट आहे, भले अंध आहे पण तो एक मसाज थेरपिस्ट आहे. आत्तापर्यंत मी 5 ते 7 लोकांना आपल्या कर्जतमध्ये मसाज केलेले आहे. नाहीतर मी बांद्राला मेटामध्ये माझं गेली 4 वर्ष तिथेच चालू आहे. माझं सर्वांना एवढंच सांगणं आहे की सगळ्यांनी आमच्यावर दया न दाखवताय ना, आम्ही आत्मनिर्भर कसे होऊ, आम्ही आमच्या पायावरती कसे उभे राहू, त्याच्यासाठी आम्हाला कुठंतरी छोटीशी का होईना एक जागा देऊन आम्हाला आमचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी मदत करा, एवढीच मागणी मी शासनाकडे करतो.
मंडळी, ऐकली तुम्ही सर्व कहाणी.
असं हे अशोक सलगरजी बघा किती संघर्ष करत आहेत. पूर्वी ते पूर्णपणे फिट होते, बरे होते, डोळ्याने दिसत होतं, परंतु कालांतराने वयाच्या 30व्या 32व्या वर्षी त्यांना पूर्णपणे डोळ्यांना दिसणं बंद झालं आणि त्यांची पूर्णपणे त्यांचे जे जीवन होतं ते पूर्णपणे बदललं. तर त्यांनी सांगितलं की मी ज्या ठिकाणी माझं घरचा उदरनिर्वाह होण्यासाठी मी मार्केटच्या ठिकाणी एक छोटीशी टपरी टाकली होती, परंतु स्थानिक प्रशासनाने ती टपरी काढली. अर्थातच जिथे अतिक्रमण आहे ते काढणं बरोबर आहे, परंतु अशा व्यक्तीचं तुम्ही अतिक्रमण काढलेलं आहे. अहो, पोटासाठी फक्त ते करत होते. किती टपरी असणार हो, किती छोटी असणार, परंतु मला ह्या ठिकाणी नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक वाक्य आठवतं. ते वाक्य म्हणजे कारभार ऐसे करावे रयतेच्या भाजीच्या देठाचं हात न लावणे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आपल्या सर्वांसाठी, जी लोकशाही आहे त्या लोकशाहीमध्ये सर्वांना समान अधिकार आहे, समान हक्क आहे, परंतु श्रीमंतांना एक न्याय, गरिबांना एक न्याय असं चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. ह्या व्यक्तीला मी आता झाडताना बघितलं आणि खरंच मला दुःख झालं. अशी व्यक्ती समाजामध्ये फिरते आणि अशा पद्धतीने वावरते, मला खरंच ह्या व्यक्तीचं दुःख वाटलं. आणि तुम्हा आम्हाला कोणाला यांच्यासोबत फिरायला मिळत नाहीये, त्यांना पाठीवर थाप द्यायला आपल्याला वेळ नाहीये. अशी ही जीवनामध्ये संघर्ष, अशी आपले अनेक लोक जीवन जगत असताना संघर्ष करत असतात, परंतु तुम्हा आम्हाला वेळ नसतो. स्थानिक प्रशासन अशा व्यक्तींना ते कुठे पोटा पाण्यासाठी करत असतात, परंतु त्यांचंही काढून घेतात. ती व्यक्ती कोणाकडे जात नसते, परंतु तुम्ही आम्ही जाऊन त्यांना त्रास देत असतात. बघा किती संघर्ष ह्या व्यक्तीकडे आहे आणि ते करतात, त्यांनी जिद्द हारली नाही. आज पुन्हा ते ते पूर्ण संपूर्ण त्यांचं आयुष्य असेल, त्यांचं कुटुंब असेल, पूर्णपणे त्यांच्या जिद्दीवर, त्यांच्या शारीरिक ऊर्जेवर पुन्हा एकदा चांगलं करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील, यांना मी कळकळीची विनंती करतो, काय जो त्यांना थोडंफार 1 फूट असेल, 2 फूट असेल, कुठेतरी त्यांना थोडीशी जागा द्यावी स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून. सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्माननीय राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांना मी सांगतो की ह्या व्यक्तीला कुठेतरी थोडी का होईना स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून जागा मिळावी. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू असतील, यांना मी सांगू इच्छितो.
धन्यवाद.